आपल्यासोबत अजून ह्यांनी सगळे हे ऑर्गनायझेशन ज्यांनी केलं आहे ते माकणे सर आहेत, आपण त्यांच्याकडनं त्यांची प्रतिक्रिया. काय सांगाल सर, तब्बल 500 वर्षानंतर आता हे अयोध्येमध्ये राम मंदिर बनत आहे. आता त्यानंतर संपूर्ण देश हा संपूर्ण राममय आणि रामाय जय श्रीरामाच्या घोषणा देत आहेत.
500 वर्षाच्या नंतर आज संपूर्ण देशामध्ये, भारतमय नाही तर अखंड जगामध्ये, इंग्लंड असेल, फ्रान्स असेल, श्रीलंका असेल, ह्या संपूर्ण देशामधून प्रभू रामाचं दर्शन घेण्यासाठी अयोध्या या ठिकाणी जवळपास 500 वर्षाच्या नंतर प्रभू रामाचं त्या ठिकाणी मंदिर झालं आणि प्रभू रामाचं उद्या मूर्तीची स्थापना होत आहे. आणि त्या मूर्तीची स्थापना होत असल्यामुळं भारत देशामध्ये प्रत्येक मंदिरामध्ये, प्रत्येक गावागावामध्ये हा आज दिवाळीचा क्षण आहे. जवळपास 5 दिवसापासून प्रत्येक मंदिरामध्ये दीप प्रज्वलन असेल, राम स्तोत्र असेल, हनुमान चालीसा पठण असेल, संपूर्ण आमच्या माता भगिनी असेल, लहान मुलं असतील, रॅली काढून त्या सर्वजण आनंदामध्ये या व्यक्त होत आहेत. कुठंतरी रामराज्य आता येत आहे ही संपूर्ण देशामध्येची एक भावना आज व्यक्त होत आहे. आणि आज 21 तारखेला आमच्या लातूर शहरामध्ये श्रीराम मंदिर अयोध्या सोसायटीमध्ये श्रीराम यात्रा निघाली होती. यामध्ये सगळ्या महिला वारकरी असतील, सांप्रदायिक असतील, लहान लेकरं असतील, सर्वांनी या ठिकाणी राम, लक्ष्मण, सीता, हनुमान, महादेव या सर्व वेशभूषेमध्ये सर्वांनी या ठिकाणी स्वागत या ठिकाणी राम राज्याचं केलेलं आहे.